महाराष्ट्र में मराठी बोलना थोड़ी जरूरी है. महाराष्ट्र में कौन सा भाषा बोलते हैं? महाराष्ट्र में तो सभी भाषा बोलते हैं. कैसा कैसा?
फिर मार नहीं खाएगा तू?
एक तर पहिली गोष्ट, महाराष्ट्रामध्ये तो धंदा करतोय, वरून राजसाहेबांनाच फक्त मराठी भाषेची काळजी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सदस्य तिथं गेलेत आणि तो ॲटिट्यूडमध्ये असं पूर्ण बोलतोय की महाराष्ट्र में तो सभी भाषा चलती है, सभी बोली जाती है. एक तर ती लोकं आलेत, तू त्यांच्याशी नीट बोलायला पाहिजे आणि तू वरून त्यांना ॲटिट्यूड दाखवतोय. एक तर धंदा करतोय, पैसा कमवतोय, चांगला पैसा कमवतोय खूप, त्या पैशाचा त्याला माज आलाय आणि तो असं उभा राहिलाय आणि बोलतोय. अरे म्हणजे ती लोकं तुझ्याशी बोलायला आलेत आणि तू त्यांच्याशी असं बोलणार, मग मार नाही खाणार?
मराठीचा होता दिल्लीचा तख्त हादरला.
बोर्ड आहे, मराठीत करायचं, नाही तर फोडून टाकेल. चार पाच दिवसामध्ये मराठीत करायचं बोर्ड फोडून टाकणार. दोन चार दिवसामध्ये मराठीमध्ये करायचा बोर्ड, नाहीतर हे तोपर्यंत ना जोपर्यंत करत नाही तोपर्यंत झाकून ठेवायला सांगा, नाहीतर बोर्ड पूर्ण फोडून टाकेल.
सलाम भाऊ तुझ्या कार्याला. जेव्हा मध्ये बोलत होता ना राजसाहेब ठाकरे, सर्व शॉप्सवर मराठीमध्ये नाव असलं पाहिजे. आणि मी आता जिथं पण जाऊन बघतो ना, खरंच सर्व शॉप्सवर मराठीमध्येच नाव आहे. इंग्लिशमध्ये नंतर असेल पण मराठीमध्ये आहेच. आमच्या बाजूचं ऑफिस पण बघितलं ना, सी एचं पण ऑफिस बघितलं ना तुम्ही, तर तिथेही मराठीमध्ये अगोदर लिहिलं जातं नाव. बरोबर आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये बिझनेस करताय तर तुमच्या पाट्या पण अगोदर मराठीमध्ये असल्या पाहिजे, कारण इकडं जनसंख्या जास्ती मराठी लोकांची आहे. तुम्ही बाहेरून येऊन बिझनेस करणार आणि इंग्लिश आणि हिंदीमध्ये लावणार, मग महाराष्ट्रामध्ये कशाला मग तुम्ही बिझनेस करताय? मग मराठीमध्ये जर तुम्हाला पाट्या लावायच्याच नाही तर तुमच्या शॉपला.
अरे बाप रे बाप, अरे बाप रे, मारचे झेंडे विकतोय. लाज शरम काय आहे की नाही त्याला? बांगलादेशचे झेंडे इथं विकतोय, कोण घेणार आहे इकडं? अच्छा, ते बांगलादेशी भरलेत ते वेस्ट बेंगॉल म्हणून, ती कोलकाताहून ती दिदी जी बांगलादेशी भरून ठेवलेत वोट्ससाठी, म्हणून तो बांगलादेशी झेंडे विकतोय इकडं. तो जो तो जो आर्मी मॅन आहे त्याला खरंच सल्यूट, खूप भारी मारले त्याला, फोडून काढला बाय, फोडून. अशांना बांगलादेशचा झेंडा इकडं विकणार, गद्दार कुठले.
अगर मान ले कि हमारे आसपास हर जगह भगवान है, तो जरूरी है कि मंदिर जाना जरूरी है?
आसपास तो हवा बहुत होती है, पर गर्मी लगती है तो कूलर एसी काहे चलाती हो?
बाबा पण विचार करत असतील की असे नमुने जे आजकालचे आहेत ते ओ my God picture बघून येतात आणि बाबाजींना प्रश्न, बाबाजी पण विचार करत असतील एक असे तसे प्रश्न येतील, उत्तर पहिला रेडी असलं पाहिजे. कशा लोक ते बाबाच्या नादी लागतात? त्या बाबांनी भरपूर अभ्यास केलेला आहे, असंच नाही तो बाबा झालाय. तुम्ही त्या बाबाच्या नादी लागतात आहे. उगाच ही आजकालची जेनझी जनरेशन कुठली आहे ती उगाचच आपले हिंदू धर्माबद्दल त्यांना काही विश्वास नाही, काय नाही. दुसऱ्या धर्मांबद्दल यांना भरपूर विश्वास आहे. हे बॉलिवूडचं सर्व काम आहे जे या आजच्या जे जनरेशनला पहिल्यापासून म्हणजे हिंदू धर्माला अपमानित करत आले.
खत्म.